आमचे चेहरे बिहरे काही घेऊ नका.
थांबा यार, थांबते ये नाही, थांबा रे.
कुरडया बनवायच्यात आपल्याला आज.
ते बदबद करत असते, खालीच घेणार थोडं काहीतरी झालंय मधून.
तर चार दिवस भिजू घातले होते गहू, घरच्या शेतातले गहू इथे. चार दिवस भिजवले आणि एक दिवस आभाळ आल्यामुळं लेट झाले, काढता आलं नाही. तर ही चिकाची मशीन आहे, घरचीच आहे. तर गहू एकदम चांगले भिजले ते, पाण्यातून काढून स्वच्छ धुतलेत दोन तीन वेळा. आणि आता हे धुवून घ्यायचं आहे चीक, असे मशीनमधून काढून घ्यायचे ते. पाच किलो आहेत हे. वेगळ्या वेगळ्या पण मशीन असतात चीक घ्यायच्या. तर भांडा हाटतानाचा व्हिडिओ मिस झाला. तर थोडंसं पाणी जास्त झालं आहे मला वाटतं. तर कुरडई एकदम पटकन व्हायला लागली. दोघीजणी आम्ही करायला घेतले आणि दोन येडे टाकले ते, तर एकदम पटापट व्हायला लागले ते. जास्त घट्ट नाही झाला चीक, एकदम परफेक्ट झाला आहे.
थोडंसं असं
पटपट व्हायला लागले. आता आभाळ भरून आले. दारातच आंब्याचं झाड आहे, तर हवेने आंबे पडतात लगेच. आभाळ भरून आले पूर्ण. कुरड्या करायला चालू केलं कीच थेंब थेंब यायला लागलेत पावसाचे. पटकन करून मोकळं व्हायचे. तर आम्ही दोघी जणींनी करायला घेतल्यात.
तिकडे जा, बस ते खाली बराबर. चला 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 तिकडे चला.
बाळ मध्ये मध्ये येते. तर एकदम मस्त आल्यात बघा, पांढऱ्या शुभ्र. पण मध्येच पाऊस आलाय आता, वाळायला वेळ लागल. आभाळ पण भरून आलंय. दोघींनी पटापट करून घेतल्या. वर्षभर टिकतात अशा कुरड्या, खायला छान लागतात. तीळ टाकलेत त्यात थोडेसे, थोडंसं तेल टाकलं होतं हाटताने. गुठळ्या अजिबात झाल्या नाहीत त्याच्या, एकदम मिक्स झालं आहे, चांगलं शिजलं आहे. आणि एक बाज करून घेतली आम्ही दोघींनी पटकन. हे बघा इकडून थेंब यायला लागलेत, आभाळ भरले. पोरांना मजा वाटायला लागली खेळायला. पाऊस यायला लागला बारीक बारीक. सकाळचे आठ वाजलेत. तर गावाकडे छान वातावरण आहे.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आभाळ भरून आलं आहे पूर्ण. मे महिन्यातच अवकाळी पाऊस यायला लागला आहे. सकाळी सकाळी गरजते. दुसरी बाज घातली आता, दुसरी बाज टाकली, त्याच्यावर पण घालून घ्यायच्यात. एका बाजावर पुरणार नाहीत, पाच किलोचे. तर आपल्याला दुसऱ्या बाजावर पण अशा घालून घ्यायच्यात आहे सगळं व्यवस्थित. दोन सूर्य आहेत त्याच्यामुळं पटकन होते. तर करून झाल्यात आता बऱ्यापैकी. तर भांडं काढायचे बुडाला चिटकलेलं, एकदम जाड थर चिटकलाय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. करपलं ते एकदम काळं झालंय बुडाला. मी रोज नवनवीन व्हिडिओ टाकत असते. तर दुसऱ्या दिवशी एक दिवसात वाळल्या नाहीत तर दुसऱ्या दिवशी पाणी टाकलंय. तो कपडा असा पालथा टाकून पाणी टाकलंय वरून. आभाळ आल्यामुळं गोंधळ झाला थोडासा. निघायला लागल्यात आता बऱ्यापैकी. तर पाणी टाकून काढलेत मी एक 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 एक. झाकून ठेवावं लागले रातभर अशाच पावसामुळं. तर अजून दोन दिवस तरी लागतील त्याला चांगल्या वाळायला. थोडंसं पावसाच्या वातावरणात हे झाल्या. आणि आमच्या आईने तुरीची डाळ बनवली इथं, पाकडायला घेतली. चला भेटू आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.